हा रस्ता जणू प्रत्येक वेळेस मला नव्याने ओळख करून देतो. झाडांच्या सावल्या, गंगेची गंध देणारी हवा आणि मनात एक गूढ शांतता. काही ठिकाणं असतात ना, जिथे आपण जातो म्हणून नाही, तर ती ठिकाणं आपल्याला बोलवतात म्हणून जायला होतं. आज मी निघालोय एका अशा ठिकाणी जिथे मनाला शांतता भेटते आणि आत्म्याला आधार. नाशिकच्या गंगापूर रोडवरचे someshwar mahadev mandir माझ्यासाठी नेहमीच एक खास जागा राहिली.
Hello guys, welcome back to another video. आणि पोशाव आज आहे संडे, तर आपण आता चाललो आहे थोडंसं राईडला. एकदम शॉर्ट राईड होणार आहे म्हणून मी आज काय रायडिंग जॅकेट वगैरे घातलं नाही. आणि इकडे आहे आपली बाईक एम उडी, तुम्ही बघू शकता, सुपर डुपर चेन लूप वगैरे केलं आहे बाईक. इकडे आपलं हेल्मेट. सो बाईक निकालते और सीधा निकलते. Hello guys, welcome back to another moto vlog. आणि आज मी चाललो थोडंसं सिटी राईड. आजचं आपलं लोकेशन राहणार आहे सोमेश्वर नाशिकमध्ये जे आहे ते तुम्हाला मी एक्सप्लोअर करून दाखवणार आहे पोशाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जुन्यांना तर फुल आपला सपोर्ट आहेच पोशांनो, असाच सपोर्ट करत राहा. बाकी आता आपण आलोय पोशाव इथलं डीमार्टचे मॉल जवळ. हो, डीमार्टचा हा इथं डीमार्ट आहे पोशा. हो, डीमार्टचा मॉल च्या मायला काय बोलू राहिलो रे मी पोशा. हो, साला रात्रीची घेल सकाळपर्यंत खुमारी बसली रे पोशा हो. तर मी आता आहे आडगावच्या डीमार्ट जवळ. डीमार्ट आज संडे असून तरी खाली खाली दिसू राहिला रे पोशा हो, आपलीच कमी आहे. आणि इकडं लारो गेला पोशा हो, थोडासा डॅमेज दिसला मला लारो. तर आता आपण आता हायवेवरती जॉईन झालो आहे पोशा, एकदम कडक मस्तपैकी सुपर डुपर. आणि बापरे ओ बाबा, गाडी कुठली आहे रे? स्काला. वाव वा वा wow, super super, nice bye, nice nice. हो हो हो, वाव, ट्रॅम. म्हणजे अशा बाईक भेटतात. सुपर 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 पोशा हो, कडक कडक. I think Sunday राईडला निघाले असतील. सुपर सुपर, वा वा वा, सगळे सुपर बाईक होत्या. आणि आपल्याला काय त्यांच्यासोबत जाताना आलं मग फुल इज्जत त्यांना पोशांनो. हा हा, पोशा भाईचा.
पोशाव, तुम्हाला माहिती असेल मी कुठे असेल, तर हा मित्रांनो आहे नाशिकमधला सगळ्यात जुना होळकर पूल. हा आहे होळकर पूल आणि तिकडची जी लेन आहे त्या साईडची, तर ती लेन आता त्याचं बांधकाम झालं आहे, पण ह्या ह्या ज्या ही जी लेन आहे ह्या लेनचं बांधकाम जवळजवळ इंग्रजांच्या काळातलं आहे. सुपर डुपर दगडामध्ये पूर्ण ह्या लेनचं काम आणि पलीकडचा पलीकडची जी लेन आहे ते नंतरचं बांधकाम आहे. आणि त्याच्या ह्या साईडला तुम्ही व्ह्यू बघू शकता, आपल्या गोदावरी नदीचा हा व्ह्यू बघू शकता, एकदम सुपर डुपर, ज्याला आपण गंगा असं म्हणतो, गोदाघाट. सुपर डुपर गंगेचा हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, सुपर माइंड ब्लोविंग. आणि इकडे पूर्ण बीजेपीची ब्रँडिंग आहे रे पोशानो, नाद करता का. आताच दोघं पण मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आपले येऊन गेले, त्यांच्या हातचे इथं भूमिपूजन वगैरे झाले, तर त्याच्यासाठीच इथं बॅनरबाजी तुम्ही बघू शकता. आणि हे बघा कचरा टाकणार आहे, ओय ओय तिकडे टाक पुढे. आणि हे असे कचरा टाकणारे नाशिकमधले काय लोक करतील, एवढी छान सुंदर अशी गंगा आणि हे असं करतात. हा रिक्षावाला बघा आता ओरडलो ते पुढे गेले, आता तिथून टाकणार. तर असे कसे हे नाशिकचे लोक आहेत. हे बघा मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक नाशिक केटीएचएम कॉलेज, तर आशिया खंडातील सगळ्यात मोठं हे कॉलेज आहे पोशाव. जबरदस्त लय तुकड्या तुकड्या जे सब्जेक्ट पुणे विद्यापीठामध्ये असतात ना, सेम सब्जेक्ट इथंच शिकवले जातात. म्हणजे नाशिकच्या अदर कॉलेजला जे सब्जेक्ट नसतात ना ग्रॅज्युएशन लेवलला, ते इथं आहेत सब्जेक्ट. म्हणजे कुठल्या पण सब्जेक्टला तुम्ही ऑप्शन इथं निवडू शकता. जबरदस्त असे कॉलेज केटीएचएम कॉलेज. आणि गाईज आता आपण येऊन पोचलोय सोमेश्वर मंदिराजवळ. तर हा आहे मंदिर परिसर, इथून आहे एंट्री. तर आता आपल्याला इथून राईट घ्यावं लागेल. हे बघा someshwar mahadev mandir गंगापूर. तर आपण आता एंट्री मारलेली आहे. आज संडे आहे, थोडीशी गर्दी असेल. आणि इथं आहे आपली पार्किंग फी टू व्हीलरसाठी टेन रुपीज. गुड मॉर्निंग दादा, काय म्हणता, मजेत? चला thank you. तर मित्रांनो इथं बघू शकता सोमेश्वरला टू व्हीलरची पार्किंग आहे टेन रुपीज बघू शकता. सो let's go enjoy करू पुष्या, मस्तपैकी आपण जाऊ आता तिकडे आणि एक्सप्लोअर करूया आपण. तर मित्रांनो बाईक वगैरे आपण इथं पार्क केले आणि आपण आता चाललोय मंदिराच्या दिशेने पोचावं. सुपर डुपर असा हा आजचा व्लॉग होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक शेअर करून टाकाल मित्रांनो. सो let's go enjoy करा. इकडं आहे भक्त निवास सोमेश्वरचं, इकडं बघू शकता तुम्ही. म्हणजे इन केस तुम्ही जर निवासासाठी जर इथं येणार असाल तर डेफिनेटली येऊ शकता. इथं हे भक्त निवास आहे सोमेश्वरचा. आणि आता आपण इथून मारले एंट्री. चलो let's go enjoy करू पोशाव.
someshwar mahadev मंदिराचा इतिहास खूप प्राचीन मानला जातो. स्थानिक कथेनुसार इथे भगवान शिवाने सोम म्हणजे चंद्रदेव यांना शापमुक्त करण्यासाठी स्वतः प्रकट झाल्यामुळे या मंदिराला सोमेश्वर हे नाव मिळालं.
नाशिकमधील मध्यवर्ती बसस्थानकापासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर सोमेश्वर महादेव मंदिर आहे. मुख्य देवता भगवान शिव. इथे हनुमानाची मूर्ती देखील आहे. मंदिराच्या उजवीकडे हनुमान मंदिर आहे, तर डावीकडे लक्ष्मीनारायण मंदिर आणि राम जानकी मंदिर आहे. हे मंदिर गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर आहे. मंदिर परिसर हिरव्या झाडांनी वेढलेला आहे, त्यामुळे शांत आणि रमणीय वातावरण आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला ह्या ज्या मावशी आहेत ह्या नगरच्या आहेत. आणि केव्हा आले होते तुम्ही?
हा, आम्ही कालच संध्याकाळी आली. म्हणजे मी न लोणी, म्हणजे आम्ही आहे खामलोलचे, राहायला लोणीला आहे, आले नगरवरून.
हां,
बहीण आहे आणि बहीण संपूरची आहे, पण ती नाशिकला राहायला आहे.
नगरवरून. आणि ही बहीण आहे तुमची? हां, नाश. तर मित्रांनो, सुपर असा हा सोमेश्वरचा इथलं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आपण एक्सप्लोअर केलं इकडं मंदिर वगैरे, सर्व मंदिर वगैरे. आणि आता मित्रांनो मी तुम्हाला घेऊन जातो इकडे सोमेश्वरचा नौका विहार. आणि इकडे हे दुकान वगैरे बघू शकता, सुपर डुपर. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतील त्या इथून घेऊ शकता. स्वामी समर्थच्या नंबर प्लेट वगैरे आहेत हे बघा. तर खूपच छान असं हे कलेक्शन आहे यांचं पण, ह्या सरांचं. इकडे भुट्टा वगैरे आहे, तर तुम्ही डेफिनेटली भुट्ट्यावरती ताव पण मारू शकता. पोशाव सुपर. मावशी बरं आहे का? किती किती रुपयाला भुट्टा आहे? तीस रुपये. तर हा जो भुट्टा आहे पोशांनो तीस रुपयाला आहे. मस्तपैकी आले तर मावशींकडे या मस्तपैकी. आणि माझं नाव नक्की सांगा, रायडर बासष्ट अडुसष्ट, म्हणजे ह्या मावशी थोडंसं डिस्काउंट देतील बरं का. तर आपले फॉलोअर जास्त आहे, तर जर कधी सोमेश्वरला आणणार तर ह्या मावशीकडेच या मस्तपैकी. आणि माझं नाव घ्या रायडर बासष्ट अडुसष्ट, नक्कीच तुम्हाला देतील. मावशी देणार ना डिस्काउंट? हा देणार बरं का पुष्यानं. आणि इकडे दादा पण आहेत मस्तपैकी भुट्ट्याचा आस्वाद.
अरे दादा, हमारा भी फोटो लेना है यार, क्या यार।
हा, कहाँ से हो आप?
हम लोग छत्तीसगढ़ रायपुर से आए हैं भैया।
छत्तीसगड रायपूर. तर पोशानो आपण आता एक्सप्लोअर करत होतो someshwar mahadev mandir.
हाँ हाँ हाँ
तर हे जे दादा आहेत हे आपल्याला भेटले छत्तीसगड रायपूरमधले.
हाँ, बढ़िया बढ़िया, हिंदी हिंदी हिंदी।
तर तुम्ही काय म्हणणार? हाँ, तो ये जो प्लेस है इसके बारे में क्या आप बता?
बहुत अच्छा लगा यहाँ पे आके। सोमनाथ someshwar mandir है, बहुत अच्छा लगा हमको।
तो आप क्या ऑल इंडिया राइड पे निकले हो?
ऑल इंडिया घूमने के लिए निकले हैं। अभी हम लोग त्र्यंबकेश्वर जाके आए हैं, अब इसके बाद यहाँ से बॉम्बे जाएंगे।
बम्बई, अच्छा अच्छा, बहुत ही बढ़िया.
बहुत बढ़िया।
तर भविष्यानो आता आपण चालू इकडे सोमेश्वर नौका विहाराकडे, सुपर डुपर. आणि इकडे प्लेईंग पण आहे, प्लेईंग झोन लहान मुलांसाठी. इकडे सर्व काय आहे, आईस्क्रीम आहे, भुट्टा आहे, सर्व काय आहे इकडे बघू शकता तुम्ही. टॉय ट्रेन वगैरे सर्व आहे मस्तपैकी. तर शनिवार रविवार तुम्ही इथे येऊन आरामात तुमचा जो वेळ आहे तो स्पेंड करू शकता. आणि आता तुम्हाला मी घेऊन जातो इकडे नौका विहार सोमेश्वरचा. वाव पुष्या हो, इकडं तर जन्नत आहे रे. थोडंसं उशिरा चालू आपण, पण काही का असो ना पोशानो, तुमचा पोशा भाई पोचलाय आता सोमेश्वरच्या नौका विहाराकडे. आणि इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, सुपर डुपर. तर इकडे सर्व बोटिंगचं टोटल कॉस्ट वगैरे किती आहे सर्व बोटिंगचं ते तुम्हाला मी दाखवतो एकदा. इकडं आहे बोर्ड फलक ह्या साईडला. तर हे बघा शिकारा बोट आहे, एक राऊंडसाठी तुम्हाला द्यावे लागतील फुल सीट पन्नास रुपये, हाफ सीट तीस रुपये. आणि इकडे आहे वल्लव बोट, म्हणजे जी हाताने चालवतात, एक राऊंडसाठी फुल सीटला साठ रुपये, हाफ यांना तीस रुपये. इकडे आहे स्कूटर बोट, स्कूटर बोटला तुम्हाला एक राऊंडसाठी मोठे यांना ऐंशी रुपये आणि छोट्या यांना अरे बापरे ऐंशी रुपयेच. हाला थोडासा नाइन्साफी आहे पोशा, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही, सुपर डुपर सोमेश्वर. ही आहे आपली गोदावरी नदी आणि इकडचा व्ह्यू सुपर.
मंदिराजवळ नदीमध्ये पोहण्याची आणि बोटिंगची व्यवस्था आहे, त्यामुळे भक्त आणि पर्यटक दोघांना हे ठिकाण आकर्षित करते. सांगितले जाते की हे मंदिर स्वयंभू स्वतःच निर्माण झालेले आहे. एक श्रद्धा आहे की मंदिराखाली गुप्तगंगा वाहते, म्हणजे पाणी दिसत नाही पण पवित्र प्रवाह आहे. काही कथांनुसार भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या वनवासादरम्यान त्यांनी इथे वास्तव केले होते.
Hello guys, welcome back to another video. तर पोशानो आपण आता सोमेश्वर एक्सप्लोअर करत होतो. तर हे जळगाव पाचोऱ्याचे आपल्याला फ्रेंड भेटले बरं का. आणि यांचं शिक्षण वगैरे इथंच आहे, आपलं नाशिकमध्येच झालं आहे. आणि प्रॉपर आता जॉबला पण इथंच महिंद्रामध्ये आहेत दोघं पण. दादाचा आता डिप्लोमा चालू आहे, हा सोहम दादा आहे आणि हा गणेश चव्हाण. गणेश चव्हाण. तर पोशानो एकदम ही रील येणार आहे शॉर्टमध्ये, तर त्यांना मस्त प्रेम द्या जळगावकडचे वगैरे.
आजचा व्लॉग रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणजे तुमच्या पोशाभाईचा कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. इथपर्यंत व्हिडिओ बघितलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन प्रवासासह, तोपर्यंत हेल्मेट घाला, काळजी घ्या. धन्यवाद.